Gunvant आयुर्वेदामध्ये आपले सर्वांचे स्वागत. काकू नमस्कार.
नमस्कार.
काकू, आपले नाव काय आहे?
उषा उपलंजीवर.
काय त्रास होता आपल्याला?
कमरेचा त्रास होता, पाय खूप दुखत होते, चालता येत नव्हतं. दोघंजणं मला सुरुवातीला उचलून आणलं.
अच्छा, आता किती दिवस झाले तुम्ही येत आहे?
एक महिना झाला येत आहे.
अच्छा, आपल्या इथं कोणता उपचार केला मग तुम्ही?
ॲक्युपंक्चर आणि मशीन फिरवणं.
अच्छा, आणखी काही?
आणि ते पाय मशीन.
पाय मशीन. तुम्हाला औषध गोळ्या वगैरे दिल्या का?
नाही नाही, औषध गोळ्या काहीच नाही. बिना औषधी गोळ्यानं माझा त्रास कमी झाला.
आपल्या क्लिनिकमध्ये कोणत्या पेशंटला आपण औषध देतो का?
नाही.
बिना औषध उपचार आहे. आपण सर्वांनी क्लिनिकमधून ट्रीटमेंट करावी. एकही गोळी किंवा मेडिसिन दिली जात नाही.
हो.
नॅचरोपॅथी या क्रियेनं ट्रीटमेंट केली जाते. पेशंटच्या फॅमिली मेंबरशी बोलू आपण. नमस्कार ताई.
नमस्कार सर.
कसं वाटते तुम्हाला आईची ट्रीटमेंट आता?
आईची ट्रीटमेंट जे सुरुवात झाली त्याच्या आधी जे कंडिशन होती त्यापेक्षा आता 90% तरी आराम आहे पूर्णच. आणि म्हणजे सर्वच प्रकारे चांगलं आहे, चालू पण शकते स्वतः आणि स्वतःचे जे आहे काळजी, स्वतःची लॅट्रिन बाथरूम, स्वतःचं चहा पाणी सगळं व्यवस्थित करून घेते आणि घरात फिरून पुन्हा बाहेर पण थोडं एक राऊंड मारून येते आणि सगळं व्यवस्थित आहे आता पूर्ण. जो त्रास होता तो पूर्ण 90% आराम आहे सगळा, बिना औषधी आणि सगळं ॲक्युपंक्चर जे आहे, व्हायब्रेशन मशीन वगैरे, त्याच्यामुळे पूर्ण त्रास कमी आहे आणि जो काही आहे 10% तो पण पूर्णपणेच आराम होते याची गॅरंटी आहे सरांची.
क्लिनिकमध्ये औषध वगैरे कोणाला देतो का आपण?
नाही, नाही, औषधी वगैरे काहीच नाही. जे ट्रीटमेंट आहे ते स्वतः डोळ्यांनी पाहिलेली आहे. त्याच्यामुळे जे पेशंट येतात, जेवढा वेळ आम्ही बसतो तेवढ्या वेळामध्ये औषधी वगैरे, औषधीचा उपचार काहीच नाही आहे.
अच्छा, बघा, बिना औषधचा उपचार केला जातो क्लिनिकमध्ये. आपण सर्वांनी याचा उपयोग घ्या. साईड इफेक्ट बिलकुल होत नाही. नॅचरोपॅथी ॲक्युपंक्चरनी पेशंट पूर्णत्वा बरे होतात.